नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत वाशिम जिल्ह्यातील एरंडा या गावातील सेंद्रिय शेती करत असणाऱ्या दीपक घुगे यांची यशोगाथा. दीपक घुगे यांनी 2010ला स्वतःपासून सेंद्रिय शेतीची सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी शेतकरी गट स्थापन केला. अशा पद्धतीने त्यांनी स्वतःबरोबरच सेंद्रिय शेती शिकून इतरांनाही सोबत घेऊन सेंद्रिय शेतीमधून अतिरिक्त उत्पादन आणि रोजगार कसा देता येईल या पद्धतीने त्यांनी शेतीची सुरुवात केली. तर आता आपण पाहूया या दीपक घुगे यांची यशोगाथा.
नमस्कार, मी दीपक घुगे, जय किसान शेतकरी गटाचा अध्यक्ष व Farmlab Yeranda agri solution producer कंपनीचा डायरेक्टर. माझ्याकडे एक 14 ते 15 एकर शेती आहे. सुरुवातीला 2010मध्ये, 2010च्या अगोदर आम्ही 100% रासायनिक शेती आणि मार्केटवर अवलंबून मार्केटमध्ये जे मिळालं ते घ्यायचं आणि आपल्या शेतामध्ये वापरायचं. आणि 2010च्या नंतर आदरणीय डॉक्टर संतोष चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली जैविक शेती करायला सुरुवात केली आणि जैविक शेतीला एकदम न बदल करता हळूहळू जैविक शेती करायला सुरुवात केली. एकतर मुख्य कारण म्हणजे की मला वैयक्तिक जो त्रास होत होता की शारीरिक, की स्प्रेइंगनंतर मला त्या अडचणी जाणवायच्या, एक दिवसभर एक झोपूनच राहायचं काम पडायचं किंवा उलट्या मळमळ चक्कर येणे आणि आपल्या शेतीचा जो ऑर्गॅनिक कार्बन आहे तो घसरत चालला होता आणि शेतीचा उत्पादन खर्च वाढत चालला होता रासायनिकमुळं आणि शेती एक मृत अवस्थेकडे पडत चालली असं वाटत होतं आणि आपल्या शेतीमध्ये जीवाणू नाहीत हे त्याच्यामधून लक्षात येत होतं. आदरणीय डॉक्टर संतोष चव्हाण सरांनी जे निविष्ठा पुण्यावरून आम्हाला पाठवायचे त्याच्यावरच आम्ही अवलंबून होतो आणि त्याचा वापर केला. त्यानंतर हळूहळू शेणखत, गांडूळ खत, कडधान्याच्या स्लऱ्या, अजून गोमूत्राच्या स्लऱ्या, ताकाच्या स्लऱ्या ह्या शेतामध्ये वापरण्यासाठी सुरुवात केली. सुरुवातीला आम्ही 2 एकर चण्यावर ट्रायल केली आणि त्यानंतर हळूहळू जसं दरवर्षी दुसऱ्या वर्षी 5 एकरावर पोहोचलो. त्यानंतर हळूहळू संपूर्ण शेती 2015पर्यंत आम्ही संपूर्ण शेती ही 50 ते 60% 2015पर्यंत पोहोचलो की 50 ते 60% जैविक शेती करायला सुरुवात झाली होती. सुरुवातीला मी एकट्याने सुरुवात केली होती. त्यानंतर माझे भाऊ विजय घुगे यांनी माझ्याबरोबर आणि जवळ गावातील काही शेतकरी बांधवांना सोबत घेऊन आम्ही ह्या सुरुवातीला ट्रायल्स घेतल्या. पण शेतकरी विचारत होते की हे काय आणता तुम्ही, हे काय फवारता, ह्या सगळ्या माहित्या शेतकरी आम्हाला विचारत होते. पण आम्ही जसं शेतकऱ्यांना पण चांगली माहिती देऊन हळूहळू शेतकरी पण आमच्यासोबत जुळायला सुरुवात झाली होती आणि जो खर्च होता तो शेतकऱ्यांना परवडणारा होता असं त्यांना वाटत होतं. त्याच्यामुळं ते जैविक शेतीकडे पण वळाले आणि रासायनिकचा जो 100% जो आम्ही वापर करत होतो तो वापर आम्ही जवळजवळ 2015पर्यंत 60 ते 70% आणला होता. सुरुवातीला आम्ही तर इतर शेतकऱ्यांना फक्त हरभऱ्यामध्ये ज्या गोष्टीच्या ट्रायल दिल्या आणि हरभऱ्यामध्ये ह्या गोष्टीच्या ट्रायल अशा दिल्या की जो रासायनिकचा हरभरा होता त्याच्यापेक्षाही जैविकचे हरभरे चांगले होते. आणि हरभऱ्यामध्ये सगळ्यात जास्त जी मर, जी विल्टिंग असते, ही मर एकदम कमी झाली होती, म्हणजे बंदच झाली होती. म्हणजे जी अडचण आमच्याकडे प्रामुख्यानं होती हरभऱ्यातली मर, ती हरभऱ्यातली मर बंद झाल्यामुळे शेतकरी याच्याकडे जास्त वळाले. आज घडीला शेतकरी बांधवांना जो उत्पादन खर्च वाढलेला आहे त्याच्यामुळे उत्पन्न कमी येत आहे. म्हणजे उत्पादन खर्च जे वाढलेला आहे त्याच्यामुळे उत्पन्न कमी येत आहे, कारण शेतीला मालाला भाव नाहीत. रासायनिकचे दर जे आहेत आपण मार्केटमध्ये बघतोय तर ते कुठच्या कुठे जाऊन पोहोचले. शेतकऱ्याच्या हाती फक्त एकच पर्याय उरलेला आहे की जैविक शेती करणे आणि जैविक शेतीमधून जो शेतीला लागणारा खर्च आहे तो खर्च कमी करणे. शेतकऱ्याकडे जो एक पर्याय उरलेला आहे तो फक्त शेतीचा उत्पादन खर्च कमी करणे. उत्पादन खर्च कमी झाला म्हणजेच उत्पादन वाढल, याचं जे एक सूत्र आहे. आणि रासायनिकच्या अतिवापरामुळं आपल्या जमिनीचा जो पोत घसरत चाललेला आहे तो एक आपल्या येणाऱ्या पिढीसाठी एक दुःखदायी घटना असेल की आपण त्यांना एक तर शेती तर देऊन जाणारच नाही, पण सोबत दुर्धर आजारसुद्धा आपण त्याच्यासोबत त्यांना देऊ. त्याच्यामुळं जैविक शेती ही सर्व शेतकरी बांधवांनी करावी. जैविक शेती परवडत नाही असं काही नाही. आम्ही मागच्या 2010पासून जी सुरुवात केली तर आज घडीला आम्हाला याच्यामध्ये एवढं समाधान आहे की आमच्या शेतामध्ये आम्हाला कुठल्याच अशा अडचणी जास्त वाटत नाहीत. आणि निसर्गाच्या ज्या संकटामुळं शेतीला अडचणी येत आहेत त्या संकटामध्ये सुद्धा जैविक शेतीत जे पीक उभं राहते ते चांगल्या प्रकारे त्याचा सामना करते निसर्गाच्या. मार्केटमधल्या जे निविष्ठाचा जर आपण वापर केला तर आज घडीला विदर्भातनी किंवा मराठवाड्यातनी जेमतेम सोयाबीन, कापूस, हरभरा, तूर हेच मुख्य पिकं आहेत. तर या पिकामध्ये एकरी एका एकराचा जर फवारणीचा एका स्प्रेचा जर खर्च बघितला तर तो 1000 ते 1200 रुपयापर्यंत आहे. पण ह्या ज्या वाशिम जिल्ह्यामध्ये Farm_lab उभ्या राहिलेल्या आहेत तर या Farm_lab मध्ये ज्या ज्या उभ्या राहिल्यामध्ये याच्यामधल्या ज्या निविष्ठा आहेत याचा वापर जर केला तर हा खर्च फक्त आपण 160 रुपयापर्यंत ते 200 रुपयापर्यंत आणलेला आहे शेतकरी बांधवांचा. मी मागील वर्षापासून SRT तंत्रज्ञानाचा अवलंब केलेला आहे की माझ्या शेतामध्ये मी शून्य मशागत तंत्रज्ञान म्हणजे ट्रॅक्टरचा पण खर्च कसा कमी करायचा हे एक वेळेस नांगरायचं आणि चांगले बेड पाडून घेतल्यानंतर त्यावरच एक 5 ते 6 वर्ष चांगले पिकं घ्यायचे टोकन यंत्रानं. तर तिथे तर अजून खर्च कमी झाला, जो स्प्रिंगचा खर्च होता तो कमी झाला, पण अजून शून्य मशागतीचा पण त्याच्यामध्ये ॲडिशनल आल्यामुळं तो खर्च अजून कमी झाला.
पण जो खर्च आज बघितला रासायनिकचा शेतकऱ्यांचा, तर तो खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि आम्ही जो 160 रुपयापर्यंत जे खर्च करतो एकरी, तर त्याच्यामुळं जसं काही शेतकरी बांधव, एक शेतकरी बांधव रासायनिक करतो आणि एक शेतकरी बांधव जैविक करतो Farm_labकडून, तर एका शेतकरी बांधवांच्या 10 एकराचा खर्च आम्ही मागील 2 वर्षांनी काढलेला आहे. तर तो खर्च एकरी म्हणजे 10 एकर जर शेती असेल तर त्याचा एका स्प्रेइंगचा खर्च 10,000 होतो आणि जैविकचा जो करतो तो त्याचा 2,000पर्यंत खर्च जातो. जर आपण हा खर्च बघितला तर एका स्प्रेमध्येच ज्या जैविक शेती करणारा शेतकरी बांधव आहे त्याचा खर्च फक्त 2,000 होतो आणि याचा 10,000, तर एका स्प्रेइंगमध्येच त्याला सोयाबीनचे 2 पोते उत्पादन होते. म्हणजे आज घडीला सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, हरभऱ्याला भाव नाही. याच्यामध्ये फक्त शेतकऱ्याकडे हाच पर्याय आहे की आपण जैविक शेती करा आणि जैविक निविष्ठाचा घरच्या घरी जैविक निविष्ठा तयार करून त्याचा वापर करा, म्हणजे आपलं उत्पादन तर वाढलंच, सोबत आपल्या जमिनीचा पोत सुधारायला त्याची मदत होईल. माझ्या वैयक्तिक जर म्हटलं तर मी आमच्या इकडे जास्त सोयाबीन हे पीक घेतलं जाते. तर सोयाबीनचा खर्च जर रासायनिकचा पकडला तर तो खर्च एक 10 एकरासाठी एक 1.5 लाख रुपयापर्यंत जाते. पण आमचा खर्च आम्ही जे जैविकनं करतो, जैविक पद्धतीनं करतो, तोच खर्च आम्ही एक 25 ते 30 हजारामध्ये बसवला. आणि उत्पादन जे आहे तर मागच्या वर्षीही मला एकरी 8, 9, 10पर्यंत शेती पाहून अशी रास आलेली सोयाबीनची. आणि याही वर्षी एवढा पावसाळा होऊन माझी शेती तर तशी चिंबक आहे, पण बेड पद्धत अवलंबल्यामुळं GSRT तंत्रज्ञान आहेच, पण त्यासोबत अष्टसूत्री आदरणीय आमचे जिल्हा कृषी अधीक्षक, माजी जिल्हा कृषी अधीक्षक आदरणीय तोटावार सर यांनी जे आमच्या वाशिम जिल्ह्याला एक अष्टसूत्री दिली सोयाबीनची, याच्यामधून जो फायदा झाला तो अजूनही 1-2 पोतं उत्पादन वाढवणारा फायदा आहे. त्याच्यामध्ये 8 सूत्र दिलेले आहेत त्यांनी की पेरणीची पद्धत, खताची पद्धत, खताची मात्रा, अजून बियाण्याची पद्धत, बियाणं कसं वापरायला पाहिजेत, बीज प्रक्रिया करायला पाहिजेत, ह्या सगळे 8 सूत्र आहेत. या 8 सूत्राचा अवलंब करून आम्ही आमचं एकरी 1 ते 2 पोते आरामात सोयाबीनचा ॲव्हरेज वाढवलेला आहे. माझं मागच्या वर्षी 9 एकर सोयाबीन होतं, त्याच्यामध्ये मला जवळजवळ 9 एकरासाठी 1,10,000पर्यंत खर्च आलेला आहे. 1,10,000पर्यंत खर्च आलेला आहे आणि त्याचं उत्पन्न मला एक 80 ते 81 पोत्यापर्यंत सोयाबीन झालेलं आहे. पैशाचं जर म्हटलं समजा आता भाव चढउतार आहे, त्याच्यामुळं सोयाबीनचा भाव जरी आपण एक 4,500-4 हजार रुपयापर्यंत जर पकडला तर ते एक 3.5-4 लाख रुपयापर्यंत आपल्याला उत्पादन अपेक्षित आहे. त्याच सोयाबीनच्या बेडवर न नांगरणी करता मी त्याच्यावर मोहरी, मका आणि गहू आणि हरभरा ही पिकं मी त्याच्यावर घेत आहोत.
न नांगरणी करता. त्याला ट्रीटमेंट मी माझ्या घरच्याच आमची जे Farm_lab आहे त्याच्यामधल्याच जैविक निविष्ठाचा वापर करून कडधान्याची स्लरी असेल, ग्रॅन्युअल्स खतं असतील, ट्रायकोडर्मा असेल, याचा वापर करून मी चांगल्या प्रकारे कडधान्याची पिठं असतील याचाच वापर केला. मार्केटमधले कुठलेच खतं मी त्यांना दिले नाहीत, त्याच्यामुळं हा खर्च पण माझा कमी झालेला आहे आणि पीक हे एकदम अति चांगल्या जोमातनी पीक आहे माझं. शेतकऱ्यांना माझा एकच सल्ला असेल की ही फक्त आपल्यापर्यंत एक अफवा फैलवण्यात आलेली आहे की जैविक शेतीचे स्लो रिझल्ट आहेत, जैविक शेती परवडत नाही. मागच्या 2010पासून मी जी सुरुवात केली होती, आदरणीय डॉक्टर संतोष चव्हाण सर आणि आमच्या जय किसान टीमने जी सुरुवात केली होती 16 लोकांनी, तर ही आज 20,000 शेतकरी बांधवापर्यंत पोहोचलेली आहे. महाराष्ट्रातील 15 जिल्ह्यातले शेतकरी आमच्यासोबत जुडलेले आहेत आणि जर ही शेती एक न परवडणारी असली असती तर हे शेतकरी बांधव आमच्यासोबत जुळले नसते आणि याचे रिझल्ट जर त्यांना मिळाले नसते तर हे शेतकरी बांधव त्यासोबत जुळले नसते. रिझल्ट हे 3 ते 4 दिवसात जैविक शेतीचे कळतात, फक्त बघण्याची त्याच्यामध्ये आपल्याला नजर असली पाहिजे.